शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, कैलास जंजाळ अ, यांच्या शेतावरती आलेलो आहे. हे शेत अ, चिंचोली लिंबाची अ, इथं शेत आहे यांचं. आणि बरेच इथले आपण प्लॉट बघितले तर त्याच्यावरून एक अ, मला अ, जी आता थंडी पडली आणि थंड्या तर ह्या थंडीमध्ये पाण्याच्या नियोजनासाठी विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं आहे, कारण काही प्लॉटवरती अ, जरा जास्तच प्रॉब्लेम दिसून आले. यावर्षी एक तर मुळात खूप पाऊस झाला आणि त्याच्यानंतर आता एक चार पाच दिवसापासून चांगल्या अं, म्हणजे बऱ्यापैकी थंडी पडली समजा. आणि ह्या दिवसामध्ये तरी सुद्धा शेतकरी पुन्हा डबल ट्रिपमधून पाणी अं, जास्त देते आणि ते पाणी दिलेच नंतर मुळी शंभर टक्के खराब होती, कारण एक तर पहिलेच खूप पाणी झालेलं आहे आणि थंडीमध्ये अजिबात अं, बाष्पीभवन होत नाही, जमिनीचा ओलावा जास्त तुटायला पाहिजे तो तुटत नाही आणि त्याच्यात जर पुन्हा आपण पाणी दिलं तर मुळी खराब होण्याचे चान्सेस जवळपास खूप वाढू लागले. तर त्याच्यामुळे तुम्ही अं, थोडं तानावर पीक तानावर घेऊन आणि नंतर याला जर पाणी दिलं तर मग मात्र जास्त दिवस तुम्हाला अद्रक हिरवी ठेवायला सुद्धा मदत होईल. एक लक्षात घ्या, जास्त पाणी दिल्याच्या नंतर पाला लवकर बसतो. जर तानावर आपण पाणी दिलं तर पाला अं, जास्त दिवस आपल्याला हिरवा ठेवायला मदत होते.